नमस्कार, थंबनेलवरून तुमच्या लक्षात आलंच असेल की चपातीवरती थोडंसं बेसन पीठ आपण स्प्रेड करून एकदम भन्नाट अशी रेसिपी तयार करू शकतो. लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. एका वाटीमध्ये बेसन घ्यायचं आहे आपल्याला. यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे, थोडीशी हळद घालून घ्यायची आहे, लाल तिखट घालून घ्यायचं आहे, जिरा घालून घ्यायचं आहे आणि यामध्ये थोडं थोडं करून पाणी घालून आपल्याला याचा एक घोळ तयार करून घ्यायचा आहे. आपल्याला हे बेसनाचं घोळ चपातीवरती लावायचं आहे, त्यामुळे आपल्याला जास्त घट्टही नाही आणि जास्त सैलही नाही असं ह्याचं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता एकदम छान असं बॅटर आपलं तयार झालेलं आहे. त्याचबरोबर काही आपल्याला भाज्या लागणार आहेत. सिमला मिरची, कांदा, टोमॅटो एकदम बारीक असे कट करून घेतलेले. यावरती आपण थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे. व्यवस्थित या भाजींना आपण हे मीठ चोळून घ्यायचं आहे. एकीकडे आपण एकदम पातळ अशी चपाती लाटून घेतलेली आहे. तुम्ही पाहू शकता एकदम मीडियम साईजची आपण चपाती लाटून घेतलेली आहे. तवा गरम करायला ठेवलेला आहे. यावरती साजूक तूप घालून घ्यायचं आहे आणि लगेचच तयार केलेली चपाती यावरती घालून घेऊया. दोन्ही बाजूनी चपाती आपल्याला व्यवस्थित शेकून घ्यायची आहे. शेकून घेतलेली बाजू आपल्याला पुन्हा वरच्या बाजूनी घ्यायची आहे आणि याच्यावरती पुन्हा साजूक तूप लावून घ्यायचं आहे. यामुळे आपली चपाती खरपूस अशी भाजली जाते. आपण जे तयार केलेलं बेसनचं घोळ होतं ते यावरती स्प्रेड करून घ्यायचं आहे. सगळ्या बाजूनी एकसारखं आपल्याला हे स्प्रेड करून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता चपातीच्या काठोकाठ आपण हे घोळ स्प्रेड करून घेतलेला आहे. झाकण ठेवून आपल्याला हे व्यवस्थित शेकून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता वरच्या बाजूला व्यवस्थित असं एकदम कोरडं असं आपलं बॅटर झालेलं आहे. पुन्हा आपल्याला याच्यावरती थोडंसं साजूक तूप घालून घ्यायचं आहे आणि आपली ही पोळी पलटी मारून घ्यायची आहे. दुसरी बाजू एकदम छान अशी खरपूस आपल्याला पुन्हा शेकून घ्यायची आहे. दोन्ही बाजू आपली एकदम छान अशी शेकली गेलेली आहे. आपला बेस तयार झालेला आहे. लगेचच यावरती आपल्याला पिझ्झा सॉस, टोमॅटो सॉस व्यवस्थित स्प्रेड करून घ्यायचा आहे. याचबरोबर तुम्ही शेजवान चटणी देखील याच्यावर स्प्रेड करू शकता. यावरती आता मेयोनीज टाकून आपल्याला व्यवस्थित स्प्रेड करून घ्यायची आहे. आपण ज्या भाज्या कट करून घेतलेल्या होत्या त्या आपल्याला एक एक करून सगळ्या भाज्या यावरती घालून घ्यायच्या आहेत. एकदम लो गॅसवरती आपल्याला ही सगळी प्रोसेस करून घ्यायची आहे. तुम्ही यावरती कोबी, पनीरचे क्यूब देखील टाकू शकता. यावरती भरपूर असं आपल्याला चीज स्प्रेड करून घ्यायचं आहे.
चीज घातल्यामुळे लहान मुलं हे आवडीनं खातात. झाकण ठेवून आपल्याला मंद गॅसवरती हा पिझ्झा बेक करून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता एकदम छान टेम्पटिंग असा आपला हा पिझ्झा तयार झालेला आहे. लगेचच यावरती चिली फ्लेक्स आणि ऑरिगॅनो घालून घ्यायचं आहे. एकदम आगळा वेगळा असा आपला हा पिझ्झा तयार झालेला आहे. खायला एकदम भन्नाट लागतो. लगेचच आपण हा पिझ्झा कट करून घेऊया. पिझ्झा कटरच्या साहाय्याने किंवा चाकूच्या साहाय्याने हा पिझ्झा आपल्याला कट करून घ्यायचा आहे. एकदम हेल्दी असा आपला हा चपातीचा पिझ्झा तयार झालेला आहे. भरपूर असं चीज घातल्यामुळं मुलं हे आवडीनं खातात. कोणाच्या लक्षातही येणार नाही की हे बेसन पिठाचा घोळ आणि चपातीपासून तयार केलेला पिझ्झा आहे. भरपूर अशा भाज्या घालून आपण हा पदार्थ तयार केलेला आहे, त्यामुळे मुलांसाठी अतिशय हेल्दी असा हा नाश्ता आहे. पिझ्झा म्हटला की मुलं हे आवडीने खातात. अशा पद्धतीनं तुम्ही एकदा नक्की पिझ्झा तयार करून पहा. एकदम भन्नाट अशी ही रेसिपी आहे. कशी वाटली तुम्हाला रेसिपी कमेंट करून नक्की कळवा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच नवीन रेसिपीसोबत. Bye bye.